हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक अपडेट घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, दीपावलीच्या तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून तुमच्या आणि तुमच्या फॅमिलीला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. लाडक्या बहिणींनो, मी मेसेज बॉक्समध्ये आज मेसेज बॉक्समध्ये वाचत होतो, कमेंट बॉक्समध्ये तिथे अनेक बहिणींचे मेसेजेस होते, केवायसी केल्यामुळे हप्ता बंद होतो का, म्हणून आम्ही अजूनही केवायसी केलेली नाही आहे. मी अनेक युट्यूब चॅनल बघितले, त्याच्यामध्ये सुद्धा सांगत आहे की थांबा, केवायसी करू नका, हप्ता बंद होईल. तर लाडक्या बहिणींनो, याच प्रश्नाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित तुम्हाला समजून सांगणार आहे की केवायसी केल्यामुळे हप्ता बंद होऊ शकतो का, त्याचे फायदे काय, त्याचे नुकसान काय, सगळं सांगणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना काही लोक असं म्हणत आहे, वडील किंवा पती जेव्हा यांची इन्फॉर्मेशन आपण त्या ठिकाणी टाकू तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो, म्हणून महाराष्ट्रातील खूप साऱ्या बहिणी ई केवायसी करणं टाळत आहे. तर लाडक्या बहिणींना कसं टाळू नका, कारण जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमचा हप्ता बंद होणार म्हणजे होणार. पण केवायसी केल्यानंतर तुमचा हप्ता बंद होतो का, याच व्हिडिओला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. सोबतच दिवाळी सुरू झालेली आहे आणि हा ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे सोळावा हप्ता या दिवाळीच्या पूर्वसंध्येला म्हणजे भाऊबीजेची ओवाळणी म्हणून आपल्याला भेटू शकतो का. त्याचबरोबर जेही आपण म्हणतो की स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जर तुम्ही बघितलं असेल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि निवडणुका जर आला तर सरकार आपल्याला सगळे पैसे देतं, याबद्दलही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, लाडक्या बहिणींच्या मनामध्ये ई केवायसी केल्यामुळे हप्ता बंद होऊ शकतो का? याचं उत्तर आहे नाही, तुमचा हप्ता बंद होणार नाही म्हणजे नाही. केवायसी जर केली नाही तर तुमचा हप्ता बंद होणार, बरोबर. पहिला प्रश्न मधला असेल की केवायसी केल्यामुळे कोणत्याच बहिणींचा हप्ता बंद होणार नाही आहे, म्हणून ज्या बहिणींची आतापर्यंत केवायसी कंप्लीट झाली आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा, आणि ज्या बहिणींची अजून झालेली नाही त्यांनी सुद्धा आता लवकरात लवकर केवायसी करावी, कारण केवायसीचा सेकंड मंथ सुरू झालेला आहे. जर तुम्ही बघितलं असेल पहिला महिना संपलेला आहे केवायसी प्रक्रियेचा, आता दुसरा महिना आणि हा शेवटचा महिना, भलेही पंधरा दिवस वाढून देईल ते मान्य आहे, पण लाडक्या बहिणींनो सरकारचं काम तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्ही जितक्याही बहिणींची अजून केवायसी व्हायची आहे त्या बहिणींनी काय करणं गरजेचं आहे, केवायसी करणं गरजेचं आहे. दुसरा प्रश्न जर बघितला, केवायसी न केल्यामुळे हप्ता बंद होऊ शकतो का, तर याचं उत्तर आहे हो. याचं उत्तर काय, हो. जर तुम्ही ई केवायसी नाही केली तर तुमचा हंड्रेड अँड वन पर्सेंट काय होतो, हप्ता बंद होणार म्हणजे होणार, हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. आता दोन प्रश्न तुम्ही सांगितले की बाबा तुम्हाला ई केवायसी करणं कंपल्सरी आहे म्हणजे आहे, बरोबर. मग आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न असतील की दादा ई केवायसी चे फायदे काय, बरोबर, ज्याला आपण ऍडव्हान्टेजेस म्हणतो, या ई केवायसी चे फायदे काय. जर तुम्ही बघितलं असेल पहिला फायदा आहे की ही पडताळणीची शेवटची प्रक्रिया आहे. पडताळणीची काय, शेवटची प्रक्रिया आहे, बरोबर, शेवटची प्रक्रिया आहे. याच्यानंतर तुमची कोणतीही पडताळणी होणार नाहीये, ही शेवटची आहे. याच्यामधून जर तुम्ही काय झाला पात्र ठरला तर तुमचा लाभ कोणतंही सरकार बंद करू शकणार नाहीये, हे तुम्ही या इथून लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं याचं सर्वात मोठं म्हणजे फायदा आहे तो म्हणजे असा आहे की हीच प्रक्रिया, हीच केवायसी तुम्हाला दुसऱ्या योजनेसाठी सुद्धा काय होईल, काय होईल, पात्र ठरेल. म्हणजे ही जी तुमची ई केवायसी कंप्लीट झाली तर सरकारला माहिती पडेल की तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेता आणि कोणत्या योजनेचा लाभ घेत नाही. म्हणजेच काय, सरकार पुढे ट्रान्सपरन्सी असेल की सरकारला माहिती पडेल की एकाच बहिणीला एकच योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, दुसऱ्या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे काय, हीच गोष्ट सरकारला काय मिळणार आहे, दुसऱ्या योजनेसाठी सुद्धा वापरता येणार आहे. दुसरा फायदा. तिसरा जर फायदा जर बघायला गेलं तर ज्या लाभार्थी बहिणी आहेत, बरोबर, लाभार्थी बहिणी आहे त्या जिवंत आहेत की नाही हे सुद्धा इथून माहिती पडणार आहे, बरोबर. कारण जर तुम्ही बघितलं असेल ई केवायसी तुम्हाला प्रत्येक वर्षी करायची आहे, दर एक वर्षानंतर तुम्हाला ई केवायसी करायची आहे. पुढल्या वर्षी जून महिन्यामध्ये करणं कंपल्सरी आहे. तिथे सुद्धा तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी दिला जाणार आहे. जून जुलै या दोन महिन्यामध्ये तुम्हाला तुमची ई केवायसी कंप्लीट केली जाणार आहे. म्हणजे काय की जो लाभार्थी लाभ घेत आहे किंवा नाही हे सुद्धा आपल्याला या योजनेमधून आता माहिती पडणार आहे. आणि त्यानंतर जर बघितलं शेवटचा मुद्दा तर याला असं म्हणू शकतो की लाभार्थी प्रक्रियेमधला किंवा पडताळणी प्रक्रियेमधला सर्वात महत्वाचा टप्पा सुद्धा आहे, टप्पा सुद्धा आहे. म्हणजेच काय, हे चार फायदे आहेत कोणत्या योजनेचे, लाडकी बहीण ई केवायसीचे, बरोबर. जर लाडकी बहीण ई केवायसी झाली तर लाडक्या बहिणींनो पडताळणीचा शेवटचा टप्पा आहे आणि इथे जर तुमची ई केवायसी कंप्लीट झाली तर तुम्हाला कोणीही या योजनेपासून अपात्र करू शकणार नाही. याच्या पहिले भलेही तुम्हाला एक दोन हप्ते भेटले नसतील, मान्य आहे, तुम्ही मधातच तीन महिने अपात्र झालेले असाल, मान्य आहे, काहीच हरकत नाही. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, जे सत्तावीस लाख बहिणी होत्या त्यापैकी तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे. ज्या बहिणींची ई केवायसी कंप्लीट झाली असेल त्यांना आता इथून पुढे कोणीही मागे पात्र अपात्र करू शकणार नाही, त्या पात्र ठरलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा हप्ता म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात, इथून सुद्धा गृहीत धरला जाईल, तुम्ही जिवंत आहेत की नाही हे सुद्धा इथून माहिती पडेल आणि महत्वाचा टप्पा हा असणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो यांचं नुकसान काय बघा, नुकसान काय हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. नुकसान काय लाडक्या बहिणींनो की वडील किंवा पती, वडील किंवा पती यांचा सेकंड ओटीपी टाकायचा आहे. ह्या सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम तर अजून सरकारने सॉल्व्हच नाही केला. का नाही केला? जर तुम्ही बघितलं असेल की ज्यांच्याकडे, ज्या बहिणीकडे वडील पण नाही आहे, ज्या बहिणीकडे पती पण नाही आहे किंवा त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाचीच माहिती नाही आहे, अशा बहिणींनी हा जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे तो कधी सॉल्व्ह करावा, एक महिना तर होऊन गेला, पण सरकारने याच्यावर अजूनही लक्ष दिलेलं नाहीये. म्हणून मला सरकारला म्हणायचं की बाबा कधी तुम्ही लक्ष देणार आहे या गोष्टीवर, कधी तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे, बरोबर. आता ज्या बहिणींकडे नाही आहे तर ठीक आहे, पण ज्या बहिण्यांनी ऑलरेडी वडील आणि पती यांची इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी टाकली आहे, म्हणजेच काय, वडील लाच्या नावाने काय पूर्ण कुटुंब इस्टॅब्लिश होतो, बरोबर. आणि या कुटुंबामध्ये तुम्हाला माहिती पडणार आहे, म्हणजे सरकारला माहिती पडणार आहे की राशन कार्डमध्ये कोण कोण असणार आहे, म्हणजे या वडिलाचे किंवा पतीचे, पत्नीचं नाव माहिती पडेल, त्याच्या फॅमिलीमध्ये असणारे मुलं असेल मुली असेल सर्वांचं नाव माहिती पडेल. आणि त्याच्यावरून जर हे जे लाभार्थी आहे, लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत, जर वडील किंवा पती यांच्या कुटुंबाचं उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा जर जास्त ठरलं तरच जाऊन तुमचा लाभ बंद होऊ शकतो. म्हणजे काय की ज्या खरंच अडीच लाखाच्या वरत येतील त्यांचाच लाभ बंद होणार आहे. पण ज्या बहिणी ज्या बहिणी विचार करा, ज्या बहिणी गरीब आहे, बरोबर, ज्या बहिणी गरीब आहे त्यांची केवायसी झाली तर त्यांचा लाभ आता बंद होणार नाही, म्हणजे नाही, लाभ कंटिन्यू सुरू राहणार आहे. बरोबर. ज्या बहिणी आता त्यांनी काय केलं, गरीब होत्या, दाखवलं की आम्ही गरीब आहोत, पण पती आणि वडील जर यांचं इन्कम मोठं असलं, जास्त असलं अडीच लाखापेक्षा, त्यांचा लाभ बंद होऊ शकतो का? याचं उत्तर आहे हो. लक्षात, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर दिलं असेल असं मला वाटतं. त्यानंतरचा प्रश्न आहे लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना सोळावा हप्ता जो वाटप आहे कधी होणार आहे? दिवाळी सुरू झालेली आहे, हप्ता केव्हा येणार याबद्दलही आपण त्या ठिकाणी काय करूया, चर्चा करूया. जर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी बरोबर नोव्हेंबर आणि ऑक्टोबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन हप्ते मिळून तीन हजार रुपये दिले होते, कारण निवडणुका समोर होत्या, निवडणुका समोर होत्या म्हणून तुम्हाला तीन हजार रुपये देण्यात आले होते. मग या वर्षी निवडणूक आहे का? यस, या वर्षी सुद्धा निवडणूक आहे. जी मागच्या वर्षी होती ती कशाची निवडणूक होती आपण म्हणू शकतो, विधानसभेची निवडणूक होती. पण या वर्षी ज्या निवडणुका आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत. तर मला असं वाटतं, पर्सनली फील करतो मी, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता या वर्षी सुद्धा एकत्र येण्याचं चान्सेस आहे, एकत्र येण्याचे चान्सेस आहे, कारण की निवडणुका समोर आहेत, सेम लास्ट इयरला गेलं. पण सरकार असं करणार का याचं उत्तर सुद्धा मी सांगतो तुम्हाला, नाही. या वर्षी सरकार तुम्हाला कोणत्याही प्रकारचं असं देणार नाहीये. तुम्हाला हो निवडणुकीच्या अगोदर पंधराशे रुपये देईल, म्हणजे एका महिन्याचा हप्ता देईल. आणि मी सरकारकडे मागणी करतो माझ्या लाडक्या बहिणींकडनं, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये, या ऑगस्ट महिन्याचे जे लाडक्या बहिणींच्या हक्कांचे पैसे होते साडेचार हजार रुपये, ते त्यांना द्यावे, हीच माझी मागणी आणि हीच लाडक्या बहिणींची मागणी आहे. भलेही निवडणुका आल्या, तुम्ही तिथे आम्हाला बोनस म्हणून दोन हप्ता देऊ नका, पण आम्हाला फक्त एकच हप्ता द्या. आणि ज्या लाडक्या बहिणी जून जुलै पासून अपात्र होता या बहिणींना सहा हजार रुपये द्या. ज्या बहिणींना जुलै पासून हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना साडेचार द्या. ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही त्यांना तीन हजार रुपये द्या. आणि पंधराशे रुपये ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळाला त्यांना तुम्ही पंधराशे रुपये द्या. असं तरी सरकारनं या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे. अदरवाईज माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे तर निवडणुकीमध्ये तुम्हाला त्या गोष्टीला समोर जावं लागू शकतं, म्हणजेच काय, तुमचा पराभव सुद्धा होऊ शकतो. म्हणून सरकारने या गोष्टीला एक मोठी आमची रिक्वेस्ट म्हणावं आणि लाडक्या बहिणी ज्या पात्र होत्या त्यांचा तर कंटिन्यू हप्ते मिळत देत आहे सरकार, पण ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्याचे पैसे तीन महिन्याचे सरकारने हडपलेले आहे. मी याच शब्दामध्ये बोलतोय, तर सरकारने माझ्या लाडक्या बहिणींची जी मागणी आहे ती परिपूर्ण करावी. मग दिवाळीला बोनस पण मिळाला, जर तुम्ही बघितलं असेल तर दोन हजार रुपये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना बोनस दिला. त्याचनंतर जे बांधकाम कामगार आहे कामगार आहे यांना सुद्धा बोनस दिला. मग माझ्या लाडक्या बहिणींना का दिलं? काहीच नाही दिलं. त्याचबरोबर सरकारी कर्मचारी आहे, यांना सुद्धा बोनस मिळाला, तर माझ्या लाडक्या बहिणींना का नाही? हा सुद्धा प्रश्न माझ्या महाराष्ट्रातील दोन कोटी एकसष्ट लाख बहिणींचा प्रश्न आहे. तर लाडक्या बहिणींनो, जी मी सरकारकडे आता मागणी केलेली आहे की ज्या अपात्र बहिणींचे सगळेच पैसे सरसकट वापस करावे, हे तुम्हाला योग्य वाटतं का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जून जुलै ऑगस्टचे पैसे सरकारने लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा करावे. सरकारने ज्या अंगणवाडी सेविका आहे, बांधकाम कामगार आहे, सरकारी कर्मचारी यांना जे बोनस दिलाय, तर ठीक आहे, तुमच्याकडे पैसे नव्हते म्हणून तुम्ही लाडक्या बहिणींना बोनस नाही दिलं, पण लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत पंधराशे रुपये तरी पाठवा ऑक्टोबर महिन्याचे, बरोबर. त्यांना कोणताही बोनस देऊ नका, त्यांचा हप्ता ज्या महिन्याचा हप्ता आहे त्याच हप्त्यामध्ये द्या, ही मागणी मी सरकारकडे करतो. आणि ज्या अपात्र बहिणी होत्या सत्तावीस लाख, त्यांनी सुद्धा त्या बहिणींना सुद्धा या ठिकाणी सरकारने ते हप्ते द्यावे असं मला सांगायचं आहे. म्हणजेच काय, ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत आपल्याला सोळा हप्ता भेटू शकतो, कारण की निवडणुका पुढे आहे. ई केवायसी केल्यामुळे हप्ता बंद होऊ शकतो का? याचं उत्तर आहे नाही. जर तुम्ही ई केवायसी केलेली नाही तर तुमचा हप्ता बंद होणार म्हणजे होणार. त्याचे फायदे नुकसान मी सगळं सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे आणि कोणत्या बहिणींची ई केवायसी झालेली नाही, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. झालेली नसेल तर तुम्ही ई केवायसी करा. वडील आणि पती, आजचा दिवस थांबा, उद्या मंडे आहे, उद्या सोमवार आहे, तर सोमवारी अपडेट येणार आहे असं आदिती तटकरे मॅमनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की वडील आणि पती नाही, तर अशा वेळेस त्या लाडक्या बहिणींनी काय करायला पाहिजे, तर तिथे त्यांनी सरळ सांगितलं की उद्याचा शेवटचा दिवस असेल तर ते तुम्हाला तिथे त्यांच्या फेसबुक हँडलला ते कमेंट करणार आहे, पोस्ट करणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला माहिती पडेल. जर नाहीच झालं तर मी तुम्हाला सरकारी माध्यमांमध्ये जे माझे विद्यार्थी आहे किंवा माझे स्टुडंट्स आहे किंवा माझे मित्र आहेत तर त्यांच्याकडनं एक इन्फॉर्मेशन आपल्याला आली, ती तुम्हाला मी उद्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही बघितलं असेल त्यासाठी अंतःकरणातून मी तुमचा कृतज्ञ आहे. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. याच व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून एक योग्य पद्धतीची माहिती लाडक्या बहिणी. आता इथे थांबतो, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.